संख्यांचा समसंबंध यावर आधारित काही आणखी प्रश्नांचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. 11चा संबंध 143 जसा दिलेला आहे तसा 3चा संबंध या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. म्हणजे हे आहे 11 आणि हे आहे 11 गुणिले 13. याचा अर्थ 11च्या पुढची जी क्रमवार मूळ संख्या आहे या दोन संख्यांचा गुणाकार या ठिकाणी दिलेला आहे. अगदी त्याचप्रमाणे 3 ही मूळ संख्या आहे, 3च्या पुढची जी मूळ संख्या असणार आहे ती 5, म्हणजेच प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारा जो अंक असणार आहे तो या ठिकाणी असणार आहे 15. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 10चा संबंध 729 जशा प्रकारे दिलेला आहे तसा आपल्याला या ठिकाणी 8चा संबंध कोणाशी असं विचारलेला आहे. 10 म्हणजे हे आहे 10 वजा 1चा घन, म्हणजे हेच आहे 9चा घन. अगदी त्याचप्रमाणे 8चा संबंध आपल्याला फाइंड आउट करायचा आहे, म्हणजे 8 वजा 1चा घन हे या ठिकाणी येणारं प्रश्न चिन्हाच्या ठिकाणी येणाऱ्या संख्येचं उत्तर असेल. म्हणजे हे असणार आहे 7चा घन आणि 7चा घन जो असणार आहे तो असणार आहे 343. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 37चा संबंध 2200 या ठिकाणी दिलेला आहे. आपल्याला विचारलेला आहे 42चा संबंध कोणाशी असेल. या ठिकाणी आपण अंकाचा गुणाकार करू. हे असेल 3 गुणिले 7 म्हणजे 21 अधिक 1 बरोबर हे असणार आहे 22. अगदी त्याचप्रमाणे 4 गुणिले 2 बरोबर या ठिकाणी 8 अधिक 1 बरोबर 9 असेल. म्हणजेच 42चा जो संबंध आहे तो 900 असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 72चा संबंध या ठिकाणी 4400 दिलेला आहे. आपल्याला विचारलेला आहे 26 कशाशी संबंधित असेल. या ठिकाणी आपण उलटा विचार करूया तर लक्षात येईल 44 गुणिले 2 वजा 16 हे असणार आहे 88 वजा 16 म्हणजे हे असणार आहे 72. अगदी त्याचप्रमाणे हे असेल 26 गुणिले 2 वजा 16 म्हणजे हे असेल 52 वजा 16 बरोबर 36. म्हणून पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 34चा संबंध जो 8100 आहे तो 514 संबंध या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. म्हणजे हे आहे 2 अधिक 3 अधिक 4 या संख्येचा वर्ग बरोबर 81. अगदी त्याचप्रमाणे 5 अधिक 1 अधिक 4 हे असेल 10, म्हणजेच हा 10चा वर्ग असणार आहे 100. म्हणून या ठिकाणी 100 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. यासोबत 2 अधिक 3 अधिक 4 या अंकांची बेरीज केल्यानंतर लक्षात येईल अंकाची बेरीज असणार ते 9 असणार आहे. त्याचप्रमाणे 8 अधिक 1 यांची बेरीज पण 9 असणार आहे. म्हणजे बेरजेचा या ठिकाणी समसंबंध आपल्याला दिसून येतोय. 5 अधिक 1 अधिक 4 बरोबर हे असेल 10. म्हणजे त्याचप्रमाणे 9 आणि 1 यांच्या बेरजेस पण या ठिकाणी 10 असणार आहे. बेरजेचा समसंबंध यामुळे 9 आणि 1 यापासून तयार होणारी जी संख्या आहे ती असणार आहे 91. म्हणून या ठिकाणी 91 हे सुद्धा या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल.
या ठिकाणी 31चा संबंध आपल्याला 52 दिलेला आहे आणि विचारलेला आहे 72चा संबंध काय असेल. 31ला आपण उलट लिहिलं तर या ठिकाणी ही संख्या असेल 13 अंकांची अदलाबदल करून, म्हणजेच हे आहे 13 गुणिले 4 बरोबर या ठिकाणी 52. अगदी त्याचप्रमाणे 72 जे आहे त्याला आपण उलट क्रमाने अंकांची अदलाबदल करून जर लिहिलं ते हे 27 संख्या तयार होईल, म्हणजेच हे असेल 27 गुणिले 4 बरोबर 108. म्हणजेच अंकांची अदलाबदल करून जी तयार होणारी संख्या आहे त्या संख्येला 4ने गुणल्यानंतर जी संख्या येणार आहे त्या संख्येचा समसंबंध आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 523चा जो संबंध आहे 132शी, तर 473चा संबंध कोणाशी असं आपल्या ठिकाणी विचारलेला आहे किंवा 473 हे कशाशी संबंधित असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी 523चा आपण विचार केला तर लक्षात येईल 5 आणि 3 या दोघांचा जो फरक आहे तो या ठिकाणी मध्यभागी असणार आहे आणि 1 3 2 याचा अर्थ या दोघांची जी बेरीज आहे ती या ठिकाणी मध्यभागी असणार आहे. अगदी त्याचप्रमाणे 4 आणि 3 या दोघांची जी बेरीज आहे ती या ठिकाणी मध्यभागी असणार आहे. म्हणजे या ठिकाणी येणारी जी संख्या असणार आहे ही दोघांचा फरक असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी पर्यायाचा विचार केल्यानंतर 9 आणि 4 या दोघांचा जो फरक आहे तो 5 या ठिकाणी मध्यभागी येणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 जे असेल ते या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 94चा संबंध 600 जशा प्रकारे आहे तसा कोणाचा संबंध हा 500 असेल असं विचारलेला आहे. यालाच आपण 9 गुणिले 4 असं लिहूया, हे असेल 36 आणि हे जे असणार आहे 36चा संबंध 600 याचा अर्थ हे 36चं वर्गमूळ जे असणार आहे ते या ठिकाणी 6 असणार आहे. मग या ठिकाणी आपल्याला 5 दिलेलं आहे म्हणजे या ठिकाणी 25 वर्गमूळ असलं पाहिजे आणि हे जे असणार आहे याचा गुणाकार 25 आला पाहिजे. 25 गुणाकार करण्यासाठी जर संख्या असेल तर पर्यायामध्ये 5 गुणिले 5 ही संख्या असणार आहे आणि यापासून तयार होणारी संख्या जी असणार आहे ती 55 असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 75चा संबंध 50शी ज्या प्रकारे आहे त्या प्रकारे 1 ते 5चा संबंध कोणाशी असेल अशा ठिकाणी विचारलं आहे. 75ला आपण असं लिहू शकतो 25 गुणिले 3 आणि 50 म्हणजे हे आहे 25 गुणिले 2, याचा अर्थ 3:2 या प्रमाणामध्ये रेशो आहे. 105 याचा अर्थ हे आहे 35 गुणिले 3, मग पुढची जी टर्म असेल ती असेल 35 गुणिले 2 बरोबर 70, म्हणजेच प्रश्नाच्या ठिकाणी येणारी जी संख्या असणार आहे ती असणार आहे 70. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 135चा संबंध 84शी आहे तर 206चा संबंध कशाशी असेल असं विचारलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहूयात 135मध्ये 1 आणि 3 जे आहे या दोघांची बेरीज जी असणार आहे 4 या ठिकाणी घेतलेलं आहे आणि 3 आणि 5 या दोघांची जी बेरीज आहे ती या ठिकाणी 8 असेल आहे. म्हणजे अंकांच्या दोन अंकांची बेरीज समसंबंध या ठिकाणी दिलेला आहे. याचप्रमाणे आपल्या लक्षात येईल या ठिकाणी 0 आणि 6 या दोघांची बेरीज या ठिकाणी 6 असेल आणि 0 आणि 2 या दोन अंकांची बेरीज या ठिकाणी 2 असेल. म्हणून आपल्या या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारी जी संख्या असणार आहे ती असणार आहे 62. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 16चा संबंध 63 ज्या प्रकारे आहे तसा कोणत्या संख्येचा संबंध हा 215शी असेल असं या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. या ठिकाणी हे जे आहे हा 4चा वर्ग आहे आणि हा आहे 4चा घन वजा 1. 215चा विचार केल्यानंतर आपल्या लक्षात येईल हा आहे 6चा घन वजा 1, म्हणजेच या ठिकाणी जी येणारी संख्या असेल ती असणार आहे 6चा वर्ग, म्हणजेच 6चा वर्ग जो असणार आहे तो या ठिकाणी 36 असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 343चा संबंध जो आहे तो 100शी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे आणि विचारले 216चा संबंध कोणाशी असेल. या ठिकाणी आपण अंकांची बेरीज करू 3 4 3, या ठिकाणी अंकांची बेरीज जी असणार आहे ती 10 असणार आहे आणि याचे 10 पट जे असणार आहे ते या ठिकाणी 100 असणार आहे. अगदी त्याचप्रमाणे 216 यामध्ये आपण या अंकांची बेरीज करू 2 अधिक 1 अधिक 6, अंकांची बेरीज जी असणार आहे ती 9 असणार आहे आणि याचे 10 पट जी असणार आहे ती या ठिकाणी 90 असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 306चा संबंध 1700 आहे तर 552चा संबंध कोणाशी असेल अशा ठिकाणी विचारलेला आहे. या ठिकाणी आपण अंकांची बेरीज करू 3 अधिक 0 अधिक 6 म्हणजे या ठिकाणी 9 असणार आहे, म्हणजेच 9 गुणिले 2 वजा 1 म्हणजे हे 17 असणार आहे. 552च्या बाबतीमध्ये आपण संख्येतील अंकांची बेरीज करू, ही जी बेरीज असणार आहे ती 12 असणार आहे आणि 12 गुणिले 2 वजा 1 याचा अर्थ ही संख्या जी असणार आहे ही या ठिकाणी 23 असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 210चा संबंध जो आहे तो 27 दिलेला आहे आणि 341चा संबंध आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. 210 जे आहे यामध्ये आपण 210 मधील या संख्येतील अंकांची आपण बेरीज केली त्या ठिकाणी 3 येईल, म्हणजेच 27 जे आहे हे 3चा घन या ठिकाणी 27 आहे. अगदी त्याचप्रमाणे 3 अधिक 4 अधिक 1 या संख्येतील अंकांची बेरीज केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 8 असणार आहे आणि ह्या 8चा घन या ठिकाणी जो असणार आहे तो असणार आहे 512. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 16चा संबंध 200 जसं दिलेला आहे तसा कशाशी संबंधित 4 असेल असं या ठिकाणी विचारलेलं आहे. या ठिकाणी 2 हे 2चा 1 घातांक आहे, 16 म्हणजे जे असणार आहे हा 2चा चौथा घातांक आहे. अगदी त्याचप्रमाणे 4 म्हणजे हा 4चा 1 घातांक आहे आणि या ठिकाणी येणारी संख्या असणार आहे ती 4चा चौथा घात असणार आहे आणि 4चा चौथा घात जो असणार आहे ही असणार आहे 256. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
374चा जो संबंध आहे तो 84शी, अगदी त्याचप्रमाणे 529चा संबंध या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. या ठिकाणी 374मधील संख्येतील अंकाचा आपण गुणाकार करू. हा जो गुणाकार येणार आहे तो या ठिकाणी 84 येणार आहे. अगदी त्याचप्रमाणे 529 या संख्येतील आपण अंकांचा गुणाकार करू आणि हा जो गुणाकार येणार आहे तो या ठिकाणी 90 येणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 1 3 1 1 7चा संबंध 5 3 2शी आहे. म्हणजे या ठिकाणी तर या ठिकाणी पाहिलं असेल आपल्याला 13, 11 आणि 7, 5 3 2 या उलट क्रमाने मूळ संख्या आहेत. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला विचारलेलं आहे 41, 37 आणि 31 याशी संबंधित काय असेल. म्हणजे 41 मूळ संख्या आहे, 37 मूळ संख्या आहे, 31 मूळ संख्या आहे. तर यासाठी 31 नंतर जी उलट क्रमाने येणारी मूळ संख्या आहे ती असणार आहे 29, नंतर असणार आहे 23 आणि त्यानंतर असणार आहे 19. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं आपलं अचूक उत्तर असेल. 22चा संबंध 495शी दिलेला आहे. या ठिकाणी 18चा संबंध कोणाशी असं विचारलेला आहे. 22च्या बाबतीमध्ये पाहू, हे असणार आहे 495 याचा अर्थ हे असणार आहे 22चा वर्ग अधिक 22ची निमपट, म्हणजे हे असणार आहे 484 अधिक 11, म्हणजे हे असणार आहे 495. अगदी त्याचप्रमाणे 18चा संबंध जो असणार आहे तो असणार आहे 18चा वर्ग अधिक 18 छेद 2. 18चा जो वर्ग असणार आहे तो असणार आहे 324 अधिक 9, म्हणजे हे असणार आहे 333. म्हणूनच पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 26चा संबंध 36शी ज्याप्रमाणे आहे अगदी त्याचप्रमाणे आपल्याला 85चा संबंध या ठिकाणी शोधावायचा आहे. 26 जे असणार आहे हे असणार आहे 5चा वर्ग अधिक 1 आणि 36 म्हणजे हे असणार आहे 5 अधिक 1 आणि या दोघांचा वर्ग. 85 हे जे आहे हा आहे 9चा वर्ग अधिक 4, म्हणजे या ठिकाणी जी येणारी संख्या असेल ती असेल 9 अधिक 4 या दोन संख्येचा वर्ग, म्हणजेच हे असणार आहे 13चा वर्ग जो असणार आहे 169. म्हणून पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 17चा संबंध 41शी दिलेला आहे, 21चा संबंध आपल्या ठिकाणी विचारलेला आहे. यामध्ये असं लक्षात येईल आपण 17मध्ये जर 24 मिळवले तर 41 हे असेल. त्याचप्रमाणे 21मध्ये आपण या ठिकाणी जर 24 मिळवले तर येणारी संख्या जी असणार आहे ती या ठिकाणी 45 असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 47चा संबंध जो आहे तो या ठिकाणी 19शी दिलेला आहे. तर कोणत्या संख्येचा संबंध हा 26शी असेल अशा ठिकाणी विचारलेला आहे. आपण या ठिकाणी 4 गुणिले 7 या दोघांचा विचार केला वजा 9 या ठिकाणी केल्यानंतर आपल्याला 19 उत्तर मिळणार आहे. मग आपण कोणत्या संख्येला संख्येतील अंकांच्या गुणाकारातून वजा 9 केल्यानंतर आपल्याला 26 ही संख्या मिळणार आहे. म्हणजेच कोणत्या दोन संख्येचा गुणाकार आपल्याला या ठिकाणी 35 असा येणार आहे. म्हणजे या ठिकाणी जर 5 गुणिले 7 असेल तर या ठिकाणी 35 वजा 9 बरोबर 26 हे असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 17चा संबंध 20 तर 68चा संबंध कशाशी असेल असं विचारलेलं आहे. या ठिकाणी लक्षात येईल 17चा संबंध 20 आहे तर 68चा संबंध कशाशी आहे असं या ठिकाणी विचारलेलं आहे. 17चा संबंध 20 आहे तर 68चा संबंध कोणाशी असेल असं या ठिकाणी विचारलेलं आहे. 17चा संबंध 20 याचा अर्थ हे जे असणार आहे हे असणार आहे 17 अधिक 7 वजा 1 छेद 2 म्हणजे हे असणार आहे 17 अधिक 3 बरोबर 20. अगदी त्याचप्रमाणे 68 संबंध या ठिकाणी विचारलेला आहे. हे असणार आहे 68 अधिक 8 वजा 6 छेद 2 म्हणजे हे असेल 68 अधिक 1 बरोबर 69. म्हणून पर्याय क्रमांक 1 जे असणार आहे हे आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. 5चा संबंध 100शी जशा प्रकारे आहे तसा 8चा संबंध कोणाशी आपल्याला विचारलेला आहे. या ठिकाणी 5चा संबंध 100शी याचा अर्थ हे आहे 5 आणि 100 म्हणजे हा आहे 5चा घन वजा 5चा वर्ग म्हणजेच हे असणार आहे 125 वजा 25 बरोबर 100. अगदी त्याचप्रमाणे 8चा संबंध विचारलेला आहे म्हणजे 8चा संबंध जो असणार आहे तो 8चा घन वजा 8चा वर्ग असे असणार आहे. 8चा घन जो असणार आहे तो असणार आहे 512 वजा 64 आणि या दोघांचा फरक जो असणार आहे तो असणार आहे 448. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.